आमचा झोपाळा तयार झालेला आहे.
हा, आपण कितींदा ट्राय केलं?
हो.
ही तिसरे सक्सेस आहे ना?
तीन, हा हा, तिसरी तिसरी शक्ती.
सगळे वेगवेगळे प्रकार केले. पुढे या साईडने बसू का?
कोणती झाड ना बघा.
मजबूत आहे ना?
मजबूत. काही धोका नाही, काय नाही.
सेंटरला बस, सेंटरला.
अजून मागे सर, हा, अजून मागे, अजून, हा, बस.
हे वाकडा नाही ना?
नाही नाही, वाकडं नाही.
मला असं इकडे स्लांट वाटतोय.
थोडंसं
हा, थोडा.
या साईडला, या साईडला आहे ना,
असं ठीक.
ठीक आहे, ते बांधून घे, थांब जरा.
हो, थोडासा ते होईल.
झाडाच्या साईडला पण आहे बरा.
बरं आहे.
तो असाच पाहिजे होता खरं म्हणजे, असं छान.
हो ना.
ठीक आहे.
आता पाळण्या वाटात ये ना तू खाली.
तो रशी पकडली ना खाली.
ए रशी दे बाळा.
पाळण्या वाटात ये.
अरे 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 अरे, पाळणा बांधण्यासाठी ही फळी घेतलेली आहे.
बस.
हा, फिरव आणि गाठ मार, एकदा फिरव आणि गाठ मार.
आता हा वेगळा प्रकार आहे. पाळणा बांधायचे तीन प्रकार, हा तिसरा प्रकार आहे.
हो, नाही जाणार वरती.
बघू हा सक्सेस होतो का. पहिले दोन फेल गेले.
बाळा, वरती गाठ मार हिला.
हा
हे घे, हे घे, ते राहू दे तसं, त्याला
एक नंबर चिठ्ठी होईल.
हा,
काय करू नको. मार तिथं गाठ मार, वरती गाठ मार.
ह्याच्यातून फिरवून घे, ह्याच्यातून फिरवून घे.
मार, गाठ मार तिथे, गाठ मार हिला, हिला दोरीला गाठ मार, गाठ मार.
याला ह्याच्यातून घे आणि गाठ मार.
गाठ मार ना.
हा.
उलट.
ही फळी आम्ही किचनच्या दरवाजाचीच घेतलेली आहे. असे चार होल करून घेतले.
ते चुकीचं मारलं.
चुकीच नाही, बरोबर म्हणायला.
आणि या हा वर चढलाय. <laughs> सावकाशा. तर या फांदीला बांधायचा आहे पाळणा. मग आम्ही झोके घेणार रोज. हा, आम्ही झोके घेईल का?
मग
काय रे, आंबे आहे का आंबे झाडाला?
बस बस बस.
कैरी पण नाहीये.
याला काढू का हे?
हे चालू आहे. हे बापरे,
कुठे बांधणार इथं बघूया कसे पुरेल तसं.
बा बा.
कुठली मजबूत फांदी आहे? ही मजबूत आहे ना?
सगळे मजबूत आहे.
पकडलं.
सगळे मजबूत आहे.
हा, मजबूत. ह्याला काय नाही, हे पण मजबूत आहे.
गाडी खरं इथे आणायला लागेल पार्किंगला. असे चार होलमध्ये टाकायचे.
घ्या, हे घ्या.
किचनचा दरवाजा होता ना, त्याला चार होल मारून आणले आणि दोरी टाकणार आहे.
होईल होईल.
झाडाला बांधायचं आहे पाळणा. मजबूत दरवाजा आहे.
इथं दुसरा घेऊ.
युट्यूबवर टाकून द्या का?
हा, मग कसा पाळणा बांधायचा शिकायला नको का सगळ्यांनी, म्हणून ते युट्यूबवर टाकते.
इथून वरती करणार ना, पण आपलं खालून पाहिजे ना असा.
वरती घालून टाका ना.
खालनं क्रॉस करायचंय.
अजून खेचा, अजून खेचा.
टाका ना, नंतर ते सर्व.
असा खाली क्रॉस केलाय.
खेसा ना गं.
असे खालनं क्रॉस केलाय, खालनं क्रॉस केला असा आणि वरतून दोन दोन रशा सोडलेले.
थांब, हे कसं काय आलं?
तबा तबा ते येईल बरोबर ते.
नाही नाही, ते वरून आली तांबडे.
कुठली?
अरे यार,
बरोबर आहे.
बरोबर.
हे कॉर्नर खेचा इकडचे ते
दोरी सारखी लेवल करून घेऊया.
दोन्ही सेम टू सेम घ्यायचा. फळी पकडा, फळी पकडा. बस बस.
लेवल सेम करायची.
ही खेचा, ही खेचा, ही बघा, ही ही
हे हिला.
ही खेचा, खेचा.
बस बस बस.
हिला. हम्म?
खेचा हिला अजून खेचा ना, हिला अजून खेचा. वरती बघा, अंतर काढा. तिकडे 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 खेचा, तुमच्याकडे खेचा.
हम्म. थांबा, ही मोठी वाटतं. ही कुठली?
थोडंफार चालेल, ठीक आहे. हिला खेचा जरा. हे कुठे आहे? इथे आहे ना. हिला तिकडे.
हम्म.
हे बघा, हिला एक आणि तिला एक.
अहो अरे
ऐका ना,
का आंबा नाही रे यार.
इथे इथे याला याला, हे बघ याला, तिकडे नको, इथं इथं एक याला याला.
इथे इथे हे म्हणतात तिथे लावू ना.
होय होय.
हा बस, या दोघांच्या मध्ये लावायचा.
हो, दोघांच्या मध्ये तू ही फांदी आणि ही फांदी.
हा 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 हा, म्हणजे बसायला पण बरं पडेल.
हो,
दुसरा एक आणून तिथे लावू नंतर.
पकड.
तशी नाही होत. हे पकडा, हे पकडा.
अरे वा, गुड बॉय. आता हा मजबूत बांधणार, त्याची ताकद आहे का तेवढी?
बस
पाड
ते दोन मध्ये टाक. पुढे ये थोडं पुढं. हा, बस बस बस.
मजबूत बांधला पाहिजे ना बाबा.
बस बस बस, खाली तू.
पाय टाकून बस, दोन्ही पाय टाक.
नाही तू तसं तो हुशार आहे.
हा, हे खालून घे. फास, तुला फास मारता येईल का?
नाही येणार त्याला बांधताना.
कांबळे
हा,
ए, फास मारता येईल का फास?
छोटी बरं, कांबळे कांबळे छोटी बरं.
हो ना,
सिंगल सिंगल.
हो नाही नाही ठीक आहे, एवढी
नाही येईल येईल, बरोबर आहे. तुम्ही हे पकडा, तुम्ही हे पकडा जरा.
मारे बरोबर मारे.
दोरी कमी पडते.
आता आपण ही
आता राहू दे.
सोड खाली,
असा बस बस
हा आता तो पदर द्या खाली,
सोड. नाही पुरत,
बस.
नाही मारा ना, फास्ट असेल ना.
नाही म्हणत, नाही बसत नाही.
थांब बसेल ना, घ्या घ्या.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही मारत होता मला फास.
नाही, हे घे ना,
फळी टाका ना आतमध्ये.
थांबा थांबा थांबा, हेच हे का पण कर.
हे घे ना, हे फिरव.
हा टाका फळी आत. हा फास्ट बसेल.
सोड.
इथं फळ टाका.
मस्त काम झालं.
बस.
बाळा हिला पुढे कर.
आपल्याला किती अंतर ठेवायचं आहे?
खालीच राहू द्या ना.
ये इकडेच ये, इकडेच ये, या साईडला ये, रशी सारखं इकडे तिकडे.
सागर हा असा कसा झाला झोका?
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर.
हा तोड तिला.
नाही, हे बाजूला टाका ना,
हा बस.
थांबा थांबा, इकडे टाका मोठ्या
हे बाजूला,
कुठे?
भांडीवर.
हे बाजूला, हे
कुठल्या?
तो बसलाय तिथे, तो बसलाय ना तिथे कोपऱ्यामध्ये.
बाजूला टाका.
तिथं ते रशी नाही पुरणार,
पुरल
पुरं बघू ना,
कमी पडेल रशी.
ना, पुरल.
ही छोटी आहे बघा ना, ही छोटी आहे.
बघून नाही सिंगल करू. नाही नाही, नको नको, तुटून जाईल ती.
काय काय तुटेल?
फांदी
हे नाही तुटणार,
हे बाजून घे, हे बाजूना.
सगळं त्याचा शेप कसा झालाय?
दोन्ही पदर घे, हे बाजूना.
येईल बरोबर.
दोन्ही पदर घे, हे बाजूना. तो पदर घे.
नाही, मोठ्याला बांध बाळा, मोठ्याला बांध.
हा मोठ्याला बांध, चल.
मोठ्याला बांध तू त्या साईडला, त्या साईडला.
सोड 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 सोड.
इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे.
बरोबर होता ना.
नाही ठीक आहे, एक सोडली. ते पकडा जरा असं उंच. ही तिकडून घे किंवा ही तिकडून घे.
हा, ते टाका ना तुम्ही. तू बरोबर केली तू.
पकड, हे खालून घे. थांब थांब, हे असं कर, हे ओपन कर, हे असं कर, असं कर.
हे फोन करा आता.
नाही, ही इकडून घे अशी.
ते दोन्ही साईड धर.
हा
हा.
घे.
त्याला फास्ट नाही करता येणार ना.
नाही करीत.
नाही, ह्याला नाही फास नाही करता.
बांध, गाठ बांध.
थांब थांब, नका अजून.
खाली घे, खाली घे, खाली
हे खाली घे, खाली घे सागर, बस त्याच्यावर, मग आयडिया येईल.
नाही, ती इथे करते, नंतर करतील बरोबर.
बांध तिथे.
ते आपण ह्याच्यावरती ॲडजस्ट करू.
हे पदर घे.
बांध बांध, गाठ बांध. नाही, येईल येईल बरोबर ते.
नाही नाही.
बांध मला गाठ मार बाळा.
एक सारखं घे, हे सारखं
जास्त पाहिजे ना, खालनच ऍडजस्ट करा. हा ते बरोबर आयडिया.
खेदा.
नाही, हे खाली आहे ना, हे असे पाहिजे.
खेदा नाही रे,
हा ठीक आहे, जवळजवळ झाली.
Okay okay.
थोडं अजून त्यामुळे ही.
पण ते ओके झाला, पण मग याच्यात आपल्याला थोडा
हलेल दोरी ना सागर, दोरी हलेल रे.
आलेलं होतं.
नाही दाखव गाठ कशी मारलीस रे.
ए तो नाही पोरांनी सोडलंय का?
हा
थांब थांब थांब, गाठ दाखव.
ए सानी गाठी मारलंय.
नाही थांब थांब, ते काम कर ना. ओ थांबा जरा 2 मिनिटं.
कांबळे कांबळे नाही, हे बरोबर नाही वाटते.
नाही, जाऊ दे, जाऊ दे.
काय
हा, हिला घे इकडे, ही इकडे घे, ही दोन्ही इकडे घे.
कसं आहे ते
तुम्ही इकडून टाका ना, इकडून.
सकाळी जाऊन तुम्ही
वरतून टाक, वरतून.
नाही, बरोबर आहे.
दोन तुकडे दोरीचे केले, दोन्ही बाजूनी दोन होलमध्ये टाकत आहे.
हे पकडा तोपर्यंत. खेचा खेचा दोन्ही.
एकच नंबर केला.
दुसरा छेडा कुठं आहे?
हम्म.
बरोबर आहे, बरोबर आहे. काढता कशाला?
बरोबर नाही आहे हो.
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा.
टाका तुम्ही, टाका, बरोबर आहे.
पाळणा बांध, झोपाळा बांधायला पण किती मेहनत लागते. पहिलं गेलं, फेल गेलं, दुसरे दोन तुकडे केले दोरीचे.
पकड, पकड.
ते दोन्ही सोबत आहे.
पुढे. हे दोन अशी छेडे घे आणि असं वरती कर असं.
हा.
नाही, तुम्ही गाठ मारा.
आणि अशी गाठ मार.
हम्म.
दोन्ही सोबत द्या ना त्या.
कांबळे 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 कांबळे. एक मिनिट.
तो बरोबर काय?
नाही तर सांगतो ते.
नाही नाही नाही, काही काही मिनिट आहे.
17 गाठे मारायची गरज नाही त्याला.
नाही नाही. कांबळे, हे फक्त हे टाका, याच्यामधनं जोडा झोपाळ काढू. टाका याला वरती.
फास फास.
कमी होईल परत.
नाही नाही.
पण ती मजबूत आहे का गाठ?
तुला वरती, तुला वरती ओतला, फळी ओतला की वरती.
टाका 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 टाका.
एकाच फांदीवर बांधा, फाकून नका लावू, मग तो बॅलन्स जाईल.
हा, तो बरोबर केलं. याची किती?
बाळा, ती गाठ पकड फक्त. ती गाठ तिकडे टाक.
सोड खाली, मगासारखं सोड खाली, सोड खाली, सोड पूर्ण, सोड सोड, वरती ओतला फळी, सोड.
बस बस बस.
सोड सोड.
द्या टाकून.
अजून एक गाठ मार ना त्याला.
हम्म.
लय वरती मारले होते.
नाही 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 नाही, बरोबर होईल.
हा, अजून एक बांधा ना हो. नाही, बांधून दे अजून एक.
थांबा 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 थांब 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 थांब.
का घाई कर?
अजून वरती पाहिजे होती.
हा, टोकावर गाठ आहे.
नाही नाही, बरोबर तिला मारा. थांबा, ती वाढू ना नंतर.
लांब मार जरा, एकदम नका टोकावरती मारू.
परत एक मारणार आहे का तो?
नाही, जवळ मारा ना, इकडंच मारा ना.
ठीक आहे, बस, घे टाकलं.
ये इकडे मगासारखा. ठीक आहे.
बांध तिकडे. ती गाठ पकड, गाठ गाठ गाठी सोड.
ती गाठ द्या माग.
इथे टाका, इथं ह्याच्या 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 ह्या फांदीला टाक, टाक ह्या फांदीला. हा, टाक.
ते बाजून टाक ना, हे बाजून.
हा, टाक टाक, बरोबर आहे, टाक.
हा, बरोबर बरोबर, टाक तिकडे टाक.
नाही, हे बाजून टाकून दे.
हम्म.
सागर,
बरोबर आहे, टाक टाक.
टाक बाळा.
सोड खाली, सोड सोड, येऊ दे खाली, येऊ दे, सोड, येऊ दे, सोड.
बाजून ना.
कसं लॉक होईल?
हे लॉक नाही होणार, ह्याला फास बसेल.
ना, हे नाही लॉक होणार. कसं पॉसिबल आहे?
हे एकच होईल, एक साईडच लॉक होईल, ते नाही होणार.
एकच होणार. या गाठीतून
हो या.
थांबा, टाका टाका, हिला हिला टाका टाका.
हा?
टाका बरं फळीमध्ये, का होतं बघा.
सरळ करा.
तर वरची दोघींचा कैची येईल.
हा, कैची
समजलं?
थांबा थांबा थांबा, सोड सोड.
होईल. आता गाठ महा, आता गाठ मार.
हा, आता गाठ मारा.
हुशार आहे बाबा, सॉलिड ढँटेड आहे. <laughs> कांबळे, हम सीधा साधा नहीं है. <laughs> साधा नहीं, सीधा है.
सीधा है लेकिन साधा नहीं है, है ना?
देखो, इसको बोलते हैं.
अरे सागरा, शांत शांत हो जरा.
हा.
हाँ, ये ले भारी.
आता गाठ ती टाईट करायला, एक वर गेली, एक खाली गेली.
ही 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 गाठ चुकीच्या बाजू आहे ना थोडी, ही गाठ बरोबर झाली.
हा, ही
थांब रे, करू नका, करू नका.
बरोबर
ते हे हे सर कर, सरळ करू.
बाळा हे जरा थोडं अजून जरा हे कर.
इकडची
थोडं वरती घे, दे चुचाट घे, चुचाट
गाठ
नाही ते राहू दे, ते
इकडे घे,
वर ओढ, गाठ
तेच
तिकडे घे, इकडे घे,
वर ओढ.
रुंद घे, रुंद.
इकडे घे, घे सोड बाळा.
इकडे बसली का? हा बस, आता झालं बरोबर.
कर लेवल.
ये ना आता. नाही, ते गाठ खाली वरून
उंच झालाय जरा,
बस, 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 बस.
हे का तागडी झाली ती तुझी.
जास्ती झाली.
सोडा सोडा. हा, ही खेच वरती, ही वरती खेच, ही वरती खेच, खेच.
थोडी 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 वरती घे, थोडी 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 ही वरती घे, थोडी घे.
थोडं सैल करा ना. हा
नाही, हा बस बस बस
घे, बस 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 बस
बस,
बस.
मार मार.
मार घात
टाईट बांधलो, सोडू नको परत. अजून एकदा घे पाहिजे वाटल्यास.
घे अजून.
बस बस आता गाठ मारून घे, घे वरती घे.
आता गाठ मार इकडं.
हा मार त्याला गाठ.
हे काम कर, थांब थांब इथे. हे बघ, ही ह्याच्यावरून टाक, इथं इकडून टाक. हा अशी घे, तो हात खाली कर.
हा
हा घे वरती, तशीच खेच वेळ वेळ घे गाठ, तशी वरती घे. हा, आता मग सरळ गाठ आली. तू मग कशी मारली होती
बस बस, मार परत एक, परत एक त्याच्यातून घाल.
परत तशीच. आता ही बघ, ती तुझी कशी मारली, ही कशी मारली ती बघ.
उलटी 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 इकडनं टाक.
हा
हा घे वरती वरती,
तिसरा प्रकार हा केलाय, इकडनं दोरी काढून इथे गाठ मारली.
बरोबर, खेच वरती.
मार अजून एक गाठ आता. बस.
बघू आता हा सक्सेसफुल होतोय का.
नाही गरज नाही, बस झाली, सोड.
हा थोडं वरती गेली, थांब खाली गेली.
ती येईल, ती ते येईल,
नाही येईल येईल
हा बस बस बस,
ताणलं जाईल ते.
येईल.
मार अजून एक मार.
तसं बस गो, गरज नाही, सुटत नाही एवढं शेडा. थांबा, सोडा जरा, थोडं हात काढा जरा.
बस सोड,
बसून बघा नाही तर
काय गरज नाही.
बस सोड सोड, बस बस
थांबा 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 थांबा, 2 मिनिटं.
ह्याला झोके घ्यायची घाई येईल लगेच.
बस, काम थांब ना, मी बसून बघतो. सोड.
उलटा बसा ना इकडे, तसं कसं बसताय उलट?
हा लगेच लगेच.
नाही इकडे बस, सोड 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 सोड,
अरे अरे त्यांना पण घ्यायची.
बाजूला हो.
डबल मागे उभे कर ना त्यांना, उभं राहा ना त्यांना.
अरे उलट बसायचं, पण तुम्ही उलटे बसायचे.
ए असं नको सागर, त्या पोरांनी नाजूक बांधल्या गाठी.
नाही नाही नाजूक नाही नाही
अरे झाड आलतय.
अहो ते बघा, ते झाड हलतंय वरून ते.
हा आता ओके झालं ना एकदम.
कडा नाही दे युट्यूब पाठवून.
हा मग काशीनाथनी पाळणा बांधलाय.
पण ते माझ्या मते ना इथंच पाहिजे होती, इथं इथं छान झालं ते बघा इथं. अहो ही एवढी जागा चांगली होती इथं, माहिती आहे, ते खाली खोलगट आहे.
कांबळे ओके आला, पण कांबळे आता हालत नाही.
हा ओके ना, सक्सेस.
हो हा, पण ती रशी अजून जवळ पाहिजे होती, ती रशी जास्त दूर झाली.
अजून कोण झाडं आहे त्यांनी बसून घ्या चेक करायला.
हे गावात
हे असं बरोबर होतं, असं ह्याच्यावर ह्याला असं.
मग मी तेच बोलत होती, हा
नाही, ओके ओके,
हो हो,
बारीक म्हणतोय फांदी.
नाही नाही, ओके ओके, धोका चांगला जातो इथं.
नाही याच्यापेक्षा तो चांगला होता अजून, असा बरं वाटलं असं ते.
नाही तुझा फोटो
हा हा मग
दे पाठवून युट्यूबवर.
अशा प्रकारे
आली आता मजा येते. मी आला नाही, मी नाही जेवण बनवणार आहे. हा मजा आली, मजा आली. आज राहूया इथे झोके घ्यायला.
नंतर मासे पकडून जाऊया.
हा आज राहूया आपण.
काय बोलता आणि काय राहता तुम्ही?
शेट नाही ठेवत तर काय करू. अजून एक बांधायचं ना सागरला वेगळा.
हो, रशी आणलं नंतर नेक्स्ट टाइम मला माझ्या साईडनं उतरणार काय नाही उतरणार ते, तेवढा
इथे आवाज येतोय कुटकुट, दोरी
नाही नाही काय
आवाज येणार नाही ना,
घासली जाऊन तुटणार नाही.
नाही तुटणार.
नाही. ते नंतर काय करायचं माहिती आहे, बांधायचं असेल तर ते असं त्याला काय नव्हतं,
हे बघ असं आता गोल फिरायला लागलाय.
नाही नाही तसं नाही काय होणार.
काय नव्हतं. ते फळी वाकली.
वाकली ना
नाही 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 नाही
हो वाकली
मग ते असं
नाही
थोडी.
थोडा स्लांट होतोय.
होय,
नाही नाही,
करा रिपेअर.
थोडा एक एक इंच.
थोडंसं लेवल नीट करायचे, बाकी पाळणा एकदम छान झालेला आहे.
पकडून ठेवा.
तिसऱ्यांदा ट्राय केला तेव्हा व्यवस्थित झाला. दोरी इकडनंच बाहेर काढून इथे गाठ बांधायची. सिंगल दोरीच घेतली आहे आणि 1 इंच थोडंसं इकडनं
एक इंच फक्त.
हे नाही सुटणार, ते वरून सोडायला
मग
स्लोप आलाय.
लागेल.
ठीक आहे.
हे थांबा थांबा, असं असं ठेवा. हे पकडा.
चला आता आपण काहीतरी जेवण बनवूया. चिकन इथे पकड. हा घे जोके, मध्ये सरक, या साईडला सरक.
तो आता इथून हलणार नाही.
मग त्यासाठीच लावलंय तो हलू नये म्हणून. मोबाईल पेक्षा हे चांगले, हवा खा.
त्याच्यावरच अभ्यास करायचा.
मित्र घेऊन यायचे दोघं तिघ.
बघ थांबा, बघ बसून बघ, बरोबर आहे का?
हा ना? हा, बरोबर आहे. ती दोरी घासली गेली का?
ती गेली.
मला वाटतंय एक दोरी
नाही नाही, ती गेली, त्याला काही नाही प्रॉब्लेम.
नाही.
कपडा टाकायचा.
माझ्यासाठी फॉल्ट
नको नको.
याने स्लॅब टाकला, जाळी उचलले.
बस.
उचलली असेल.
बसा भाऊ, तुम्ही बसा आता.
100%.
किती भरले?